जांभळी येथील कमांडो मार्शल आर्ट्स आणि स्पोर्ट्स अकॅडमी ग्रामीण भागातील युवकांना व युवतींना उपयुक्त ठरेल. आदित्य पाटील यड्रावकर. जांभळी येथे माजी सैनिक श्री दीपक उगळे यांनी नव्याने सुरू केलेल्या कमांडो मार्शल आर्ट्स आणि स्पोर्ट्स अकॅडमी कराटे वर्ग प्रशिक्षण याचे उद्घाटन आदित्य पाटील यड्रावकर यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी ते बोलत होते. बोलताना म्हणाले, आजच्या काळात स्वतःच्या संरक्षणासाठी कराटे प्रशिक्षण असणे आवश्यक आहे. यासाठी माजी सैनिक दीपक उगळे यांनी सुरू केलेल्या मार्शल आर्ट्स व स्पोर्ट्स अकॅडमी निश्चित युवक व युवतींना उपयोगी ठरेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी जांभळी गावचे माजी सरपंच दिलीप पाटील, सामाजिक कार्यकर्ते के. आर. चव्हाण, रायगोंडा पाटील, सोपान कदम सर, माजी सैनिक भोपाल कुंभार, नारायण गायकवाड, प्रल्हाद पवार, कुलदीप पाटील, दिलीप उर्फ पिंटू पाटील, प्रशांत कांबळे, बापू गोविलकर, संतोष उगळे, सूरज कोळी यांच्यासह कराटे शिक्षण विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजीवनी कदम यांनी केले व आभार विजय चोकाके यांनी मानले. समाजकार्य NEWSसाठी जांभळीहून दत्तात्रय कदम.
ट्रेनिंग असू देत, इतर कोणतेही स्पोर्ट्स असू देत, निश्चितपणे सरांनी सांगितलं की शस्त्र आणि अस्त्र. शस्त्र हे तुमच्याकडे असणारं जे काही तलवार असतील, हे असतील, पण अस्त्र असं असतं की टॅक्टिक्स, त्या तलवारबरोबर आपण कशा पद्धतीनं ती लढाई जिंकायची असते किंवा कुठला डाव कधी टाकायचा असतो, कुस्ती असेल तर ती डाव कधी टाकावी लागते, हा अस्त्र असतो. आणि निश्चितपणे शस्त्र आणि अस्त्र असणारं ज्ञान आपल्याला, ज्ञान असणारे गुरु आपल्याला इथं लाभलेले आहेत. निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये जसं आता उल्लेख झाला की स्पोर्ट्स अकॅडमी असाव्यात किंवा गव्हर्नमेंटच्या ज्या स्पोर्ट्सच्या फॅसिलिटी संदर्भात जो आपला इथं उल्लेख मगाशी सरांनी केला, मला आपल्याला सांगावंसं वाटतं की आपला कोल्हापूर जिल्ह्यात शिरोळ तालुका हा एकमेव तालुका होता जिथे स्पोर्ट्स सेंटर नव्हतं किंवा स्पोर्ट्ससाठी जागा आरक्षित नव्हती. ते आपण निश्चितपणे आता ती जागा स्पोर्ट्स कॉम्प्लेक्ससाठी शिरोळमध्ये आपण ॲक्वायर करतोय आणि येणाऱ्या काळामध्ये जवळजवळ 30 ते 35 कोटी रुपये घेऊन एक सर्व सोयींनी युक्त असं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आपण शिरोळमध्ये आपण बांधतोय. त्या जागा सुद्धा आपण आपल्या ताब्यात घेण्याचा प्रक्रिया सुरू आहे. येणाऱ्या काळामध्ये एक स्पोर्ट्स युनिव्हर्सिटी तालुक्यामध्ये आपण आणता येईल का, किंवा एक स्पोर्ट्ससाठी म्हणजे कराटे, जुडो असतील तर इथून पुढच्या काळामध्ये सर्वच ऑलिम्पिकला असतील किंवा क्रिकेट तर आपण गल्लोगल्ली खेळतोच, पण क्रिकेट सोडून सुद्धा इतर खेळ आपल्या पोरांमध्ये जे टॅलेंट आहे ते बाहेर आणण्यासाठी म्हणून एखादी स्पोर्ट्स युनिव्हर्सिटी या तालुक्यात आणता येईल का, याचं सुद्धा निश्चितपणे आमदार साहेबांच्या माध्यमातून इथून पुढच्या काळात सुद्धा काम करण्यात येईल, एवढी मी ग्वाही या निमित्तानं देतो. इथून पुढच्या काळामध्ये जे काही सहकार्य मार्शल आर्ट्स अकॅडमीला लागेल त्यासाठी म्हणून यड्रावकर कुटुंबियांच्या वतीनं, आमदार साहेबांच्या वतीनं मी या निमित्तानं आपल्या पाठिंबा राहणार आहे याची ग्वाही देतो.